या बाबतीमध्ये मी अधिक न बोलणं मला वाटतं की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की शेवटी आता तपास सुरू आहे काल त्याच्या त्या शरण गेलेले वाल्मिकी कराड त्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहीत आहे जो दोषी असेल त्याच्यावरती कारवाई शंभर टक्के केली जाईल जो असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल नाही नाही धनंजय मुंडेचा मी तुम्हाला प्रामाणिक मुंडे साहेबांचा यामध्ये कुणी काय म्हणू द्या त्यात त्यांचा तुम कुठल्याही प्रकारचा संबंध नसावा हे निश्चित प्रकारे असते व्हिडिओ व्हायरल होता संबंध आहे का पंकजाताई असू द्या किंवा पंकजाताई आमच्या नेत्या धनंजय मुंडे साहेब पण आमचे नेते आहेत आणि शेवटी तुम्हाला मी आज सांगतो की धनंजय मुंडे साहेबांचा तुम्ही अहो का शेवटी ठीक आहे मित्र कार्यकर्ता प्रत्येकाचा असतो एखाद्या मित्रांनी कार्यकर्त्यांनी किंवा एखाद्या नेत्यांनी केलं म्हणजे त्या वरच्या नेत्याचा कुठं काय त्यात दोष असतो असं नाही आहे त्यातनं तपासामध्ये सगळं समोर येईल पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो धनंजय मुंडे साहेबांचा या बाबतीमध्ये त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नसावा हे मला पहिल्यांदा येईल